आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री अन्नपूर्णा देवी श्री लक्ष्मी नारायण नामाच्या जयघोषात संपूर्ण देशात अन्न हे पूर्ण ब्रह्माची साक्ष देणारे श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ या धर्मादाय न्यास संस्थेचा सदोतीसवा वर्धापन दिन व श्री गुरुपौर्णिमा उत्सव विविध धार्मिक कार्यक्रमाबरोबरच रुपये साठ कोटीच्या नियोजित पाच मजली भव्य अशा महाप्रसादगृह इमारतीचा भूमिपूजन सोहळा रविवारी मोठ्या थाटात व उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांनी व्हिडिओग्राफीच्या माध्यमातून भूमिपूजन कार्याला शुभेच्छा दिल्या. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या असीम कृपेने न्यासाचे संस्थापक अध्यक्ष जन्मय राजे भोसले यांच्या मार्गदर्शन प्रमुख उपस्थितीत व प्रमुख कार्यकारी विश्वस्त अमोलराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली अन्नछत्र मंडळ हे सदोतीसव्या वर्षात यशस्वी पदार्पण करून नेत्रदीपक वाटचाल करत आहे. दरम्यान गुरुपौर्णिमेनिमित्त सकाळी सात ते नऊ श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत ग्रंथाचे पारायण, सकाळी नऊ ते दहा नामस्मरण जप व श्री गुरुपूजा संपन्न झाली. अन्नछत्र मंडळाच्या नियोजित पाच मजली भव्य अशा महाप्रसादगृह इमारतीचे भूमिपूजन समारंभ श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे मुख्य पुरोहित मोहन पुजारी, आमदार सचिन कल्याण शेट्टी, माजी गृहराज्यमंत्री सिद्धराम म्हेत्रे, संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे भोसले, राज्य अधिस्वीकृती समिती महाराष्ट्र शासनाचे अध्यक्ष व मुंबईचे ज्येष्ठ पत्रकार श्री व सौ यदुभाऊ जोशी, कायदेविषयक सल्लागार व ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट नितीन हबीब सोलापूर, अखिल मंडई मंडळ पुणेचे अध्यक्ष व न्यासाचे विश्वस्त जनार्दन उर्फ अण्णा थोरात, श्री व सौ अनिल पाटील ठाणे, प्रमुख कार्यकारी विश्वस्त अमोलराजे भोसले, कैलास वाडकर, देणगीदार व पालखी संयोजक शिरवळ पुणे, अतुल शिंदीकर देणगीदार ठाणे, शिवसेना संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत, शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल बापू शिंदे, काँग्रेसचे शीतलताई म्हेत्रे, बाळासाहेब दाभेकर, आबा बालगुडे, आरतीताई लिंगायत, निरंजन दाभेकर, प्रवीण मोरे, माथेरान आदी मान्यवरांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.
गुरुपौर्णिमेनिमित्त श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळात असलेले यात्रेनिवासी यात्री भुवन गेल्या दोन दिवसापासून हाऊसफुल झालेले होते. मंडळाने पार्किंगची व्यवस्था चोख केलेली होती. राज्यासह परराज्यातील लाखो भाविकांनी श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळात महाप्रसादाकरिता गर्दी झालेली होती. गेल्या अकरा दिवसापासून श्री गुरुपौर्णिमा व सदोतीसवा वर्धापन दिनानिमित्त धर्म संकीर्तन व सांस्कृतिक कार्यक्रम, भजन कीर्तन या कार्यक्रमासह गुरुपौर्णिमेच्या दिवशी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजय राजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली व प्रमुख कार्यकारी विश्वस्त अमोलराजे भोसले यांनी महाप्रसाद भक्तांना वाटप होण्याकरिता नेटके नियोजन केलेले होते. विधिवत पूजा न्यासाचे मुख्य पुरोहित अप्पू पुजारी, विश्वंभर पुजारी व संजय कुलकर्णी, सोमकांत कुलकर्णी यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सूत्रसंचलन श्वेता हुल्ले यांनी तर आभार सचिव शामराव मोरे यांनी मानले.
आहे Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर शासकीय I T I कॉलेजच्या पाठीमागे, Vijapur road, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन.
आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन शी संपर्क साधावा.